साधारणतः 11 वाजता बैठक सुरू होईल. बैठकीमध्ये नेत्याची निवड करण्यात येईल, विचारणा करण्यात येईल सर्व आमदारांना की नेत्याच्या निवडीच्या संदर्भामध्ये आपलं काय मत आहे आणि जेव्हा मत व्यक्त केलं जाईल त्या मतानंतर नेत्याची निवड आणि त्याची घोषणा अधिकृत होईल. घोषणा झाल्यानंतर दुपारी 3:30 वाजता महामहिम राज्यपाल महोदयांना शपथ घेण्याच्या संदर्भात विनंती करण्यात येईल की शपथ द्यावी आणि शपथ देण्याच्या संदर्भात विनंती केल्यानंतर राज्यपाल महोदय इन्व्हिटेशन कार्ड काढून त्या पद्धतीने इन्व्हिटेशन वितरित करतील.
भाऊ, पण एक साधारणतः प्रथा आहे की एक नाव समोर येईल, दोन नावं असतील, त्यापैकी एखाद्या आमदारांना निवड येईल, म्हणजे प्रोसेस लोकांना जाणार आहे, हे नेमकी कशी चालू आहे?
साधारणतः भारतीय जनता पार्टीमध्ये ही प्रोसेस नक्कीच आहे, पण मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की यामध्ये ही प्रोसेस जरी असली तरी नावाच्या संदर्भामध्ये विधिमंडळाचे सर्व सदस्य आणि विशेष करून विधानसभा सदस्य आपलं मत मांडतील, मत मांडल्यावर निर्णय.
भाऊ, भाऊ, भाऊ.